पत्नीकडे का पाहतोस म्हणून केलेल्या मारहाणीत तरुण जखमी. पत्नीकडे का पाहतोस म्हणून केलेल्या मारहाणीत आशिष मारुती चौगुले, वय 25, राहणार नंदगाव, तालुका करवीर, याला लोखंडी रॉडने त्याच्या हातावर, पाठीवर जबर मारहाण करून जखमी केले. त्याला उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील जखमीला तेथील राहत असलेल्या महिलेने व पतीसह मित्रांनी आशिष याला सोमवारी रात्री 9च्या सुमारास दर्याचे वडगाव येथील हॉटेल सम्राटच्या पुढील बाजूस बोलावून घेऊन लोखंडी रॉडने व पाईपने जबर मारहाण केली. यावेळी मित्राला मारहाण केली, अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. याची फिर्याद इस्पुर्ली पोलीस ठाण्यात दिली असून दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी मोहन चव्हाण आणि चंदन कंदलगावे, दोघे राहणार नंदगाव, यांच्यावर गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक केली आहे.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.